की या व्हिडिओमध्ये मी रूपावलीचा अभंग सादर करणार आहे आणि कोणत्याही भजनाची सुरुवात करताना ही नेहमी सुरुवातीला स्तवन किंवा ज्याला आपण प्रार्थना म्हणतो या प्रार्थनेनं केली जाते आणि त्यानंतर रूपावलीचा अभंग घेतला जातो. तर बघा की मी स्वतः akshay विनायक राजवाडे सर आपल्यासमोर आधी गुरुशी वंदावे हा अभंग सादर करणार आहे. आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, चरण धरिता जळते पाप. गुरु म्हणजे माय बाप, चरण धरिता जळते पाप. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. चरण त्यांचे हृदयी धरू, चरण त्यांचे हृदयी धरू. आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, चरण धरिता जळते पाप. गुरु म्हणजे माय बाप, चरण धरता जळते पाप. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी. गुरु म्हणजे आहे काशी, सारी तीर्थे पायापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. चरण त्यांचे हृदयी धरू, चरण त्यांचे हृदयी धरू. आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. हा आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. धन्यवाद.